साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी माझी कविता. शीर्षक अशी दिवाळी असा दिवा. जुनी पुराणी बदल हवा, तू लाव दीप रे नवा नवा. जुनी पुराणी बदल हवा, तू लाव दीप रे नवा नवा. उठतील लाटा सुटेल वादळ, उठतील लाटा सुटेल वादळ, जुनीच झाडे लढतील तुंबळ, जुनीच झाडे लढतील तुंबळ. आत आतही होईल खळबळ, आत आतही होईल खळबळ, तू झुंज नव्याने पुन्हा पुन्हा, लाव दीप रे नवा नवा. नको ढालती परंपरांची, नको ढालती परंपरांची, फुटक्या तुटक्या गतरूढींची, वाट धरा रे विज्ञानाची, वाट धरा रे विज्ञानाची, शिक्षण हा तर मंत्र नवा, तू लाव दीप रे नवा नवा. धर्म जात या पोकळ भिंती, धर्म जात या पोकळ भिंती, हात नको बरबटल्या हाती, हात नको बरबटल्या हाती. स्त्रीला अबला लबाड म्हणती, स्त्रीला अबला लबाड म्हणती, समानतेचा न्याय हवा, समानतेचा न्याय हवा, लाव दीप रे नवा नवा. चंद्र कुणा काळोख मिळे, चंद्र कुणा काळोख मिळे, अन्नात कुणाच्या विष मिसळे. चंद्र कुणा काळोख मिळे, अन्नात कुणाच्या विष मिसळे, शोषित त्यांना लुटती बळे, शोषित त्यांना लुटती बळे, अमंगलाचे व्रण मिटवा, अमंगलाचे व्रण मिटवा, तू लाव दीप रे नवा नवा. अंधाऱ्या रात्रीला भेदत, अंधाऱ्या रात्रीला भेदत, विश्वासाने द्यावी सोबत, विश्वासाने द्यावी सोबत, बुडणाऱ्याला देऊन हात, बुडणाऱ्याला देऊन हात, माणुसकीला मनी रुजवा, माणुसकीला मनी रुजवा, लाव दीप रे नवा नवा, तू लाव दीप रे नवा नवा. बंद वहीची उघडा पाने, बंद वहीची उघडा पाने, स्वीकारा थोरांची वचने, स्वीकारा थोरांची वचने, नव्या युगाची नवीन वसने, नव्या युगाची नवीन वसने, चढवा आकाशी ज्ञानदिवा, चढवा आकाशी ज्ञानदिवा, तू लाव दीप रे नवा नवा.
लोकशाहीचे भान हवे, लोकशाहीचे भान हवे, मातीशी इमान हवे, मातीशी इमान हवे, मातेवर दृढ प्रेम हवे, मातेवर दृढ प्रेम हवे. तू विश्वशांतीचा होई दुवा, तू विश्वशांतीचा होई दुवा, तू लाव दीप रे नवा नवा, तू लाव दीप रे नवा नवा.